नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्वोत्कृष्ट मैदान, सर्वोत्तम कुस्ती मैदान, सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे चिदाकांश स्मृती महोत्सव 2025. गेली 30 वर्ष देशासह विदेशातील पैलवानांच्या मल्लयुद्धाची परंपरा जोपासणारे कुस्ती मैदान विश्वनाथ वारणा शक्ती श्री कुस्ती महासंग्राम 2025. सहकार महर्षी विश्वनाथ अण्णा तथा तात्यासाहेब कोरे यांच्या 31व्या पुण्यस्मरणार्थ भारतातील सर्वोत्कृष्ट मल्लयुद्ध 2025 शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 दुपारी बरोबर 1 वाजता भारतातील सर्वोत्कृष्ट कुस्ती मैदान सगळ्यांनी पाहायला यावं वारण्याचं वारणानगर. प्रत्येक वर्षी फार चांगलं मैदान होत असतंय, चांगलं मैदान पार पाडत असतायत वारणा कुस्ती कमिटी. तसंच याही वर्षी 2025 ला फार चांगलं मैदानचं नियोजन केलेलं. नंबर 1 ला लढणारा पैलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान, महाराष्ट्र केसरी जागतिक ब्रॉन्झ पदक विजेता आहे, अनेक पुरस्काराचा मानकरी, इंडियन आर्मीचा पैलवान आहे. पण टक्कर आहे पैलवान रवींद्र कुमार हरियाणा बरोबर, हिंद केसरी, भारत केसरी किताबाचा मानकरी, तोही अनेक पदकाचा मानकरी. अशी एक नंबरची कुस्ती, तुल्यबळ कुस्ती पाहायला मिळणारा. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, अत्यंत शांत संयमी पैलवान, अनेक पुरस्काराचा मानकरी, तो सुद्धा अनेक पदकं त्याने मिळवलेली आहेत. भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी, हनुमान आखाड्याला सरावाला आहे पुण्याला, इंदापूर तालुक्यातला पैलवान. पण टक्कर आहे पैलवान निशांत जाट पैलवान बरोबर, लाडपूर आखाड्याचा पैलवान, हरियाणा केसरी कुमार भारत केसरी किताबाचा मानकरी. त्यानंतर ना कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगावेस तालमीचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान, अत्यंत कुशल लढवय्या पैलवान. पण टक्कर आहे पैलवान चिराग पैलवान बरोबर, जज्जर आखाड्याचा पैलवान आहे, हरियाणा हिंद केसरी भारत केसरी किताबाचा मानकरी येतो.
त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान दादा शेळके, महाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान दादा शेळके. कर्जत येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये दादा शेळकेनं पराक्रम केलेला. आपण सगळ्यांनी कुस्त्या पाहिलेल्या दादा शेळकेच्या. वारण्याच्या मैदानामध्ये लढणार आहे दादा शेळके, पण टक्कर आहे पैलवान इशाक चौधरी बरोबर. बाबा प्लाय आखाडा पंजाब, जागतिक विजेता आहे, भारत केसरी किताबाचा मानकरी इशाक चौधरी. अत्यंत चांगली कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सुबोध पाटील, सांगलीचा पैलवान, शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे पुण्याला. अत्यंत लढाऊ पैलवान तो सुद्धा, पण टक्कर आहे पैलवान जसप्रीत पंजाब बरोबर. लुधियाना आखाड्याचा पैलवान आहे, भारत केसरी तो सुद्धा, अनेक किताबाचा मानकरी आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान संदीप मोटे, सांगलीचा पैलवान, राष्ट्रीय विजेता आहे, अत्यंत लढाऊ पैलवान तो सुद्धा, पण टक्कर आहे मलंग ठाकूर बरोबर. पलवल आखाडा हरियाणा, यूपी केसरी किताबाचा मानकरी. स्थळ आहे श्री वारणा विद्यालय क्रीडांगण वारणा, 13 डिसेंबर 2025. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या हीच विनंती. खाली कुस्त्या चांगल्याच घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत, वजन गटात कुस्त्या घेतलेल्या आहेत, त्याची नोंद घ्या. पण कालीचरणची कुस्ती घेतलेली गंगावेस तालमीचा पैलवान, अत्यंत लढाऊ पैलवान आहे, रफिक कुमार बरोबर पंजाब केसरी किताबाचा मानकरी येतो. समीर शेख महाराज चॅम्पियन विरुद्ध बाळू बोडके महाराज चॅम्पियन, नाशिकचा बोरगा. अत्यंत चुरशीची कुस्ती, कुस्ती बघायची वारण्याच्या मैदानात समीर शेख आणि बाळू बोडकेची. अनेक ठिकाणी कुस्ती झालेली, चमकदार आणि चटकदार कुस्ती करणारे पैलवान. त्यानंतर श्रीमंत भोसले, मिंचे गावचा पैलवान कोल्हापूर जिल्ह्यातला आणि मोनोकुमार हरियाणा केसरी. नामदेव केसकर वारणा नगरला सरावाला आणि नवीन कुमार हरियाणाला सरावाला आहे, राष्ट्रीय विजेता पैलवान. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. खालीही वजन गटात कुस्त्या घेतलेल्या आहेत. 2025 ला नोंद घ्या सगळ्यांनी. कुणाची कुस्ती फिरवून लावली जात नाही हे सगळ्यांना माहिती आहे. बरोबर 1 वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्या. वेळेत उपस्थित राहा. वारणा कुस्ती कमिटी सर्वांना निमंत्रण देते, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की तुम्ही नवीन जुन्या कुस्त्या पाहत आलेला आहात, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही अजून टाकणार आहोत कुस्त्या, बघण्यासारख्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतले असतील किंवा मैदानी कुस्तीच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कर्जत येथे विजय काका तोरडमल यांनी कुस्तीचं मैदान घेतलं होतं, त्यातील काही कुस्त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहत आहात. लवकरच पैलवान गोकुळ आवारे यांची कुस्ती पाहायला मिळणार आहे. बालाजी भाकरे बरोबर झालेली, अत्यंत चांगला पैलवान बालाजी भाकरे, लढाऊ पैलवान यांची कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. तुम्हाला जुन्या कुस्त्या कोणाच्या पाहायच्या असतील हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.